रेणुका मातेचं अष्टक. लक्ष कोटी चंड किरणे सुप्रचंड विलपती, अंबचंद्र वदन चिंब दीप्ती माझी लोपती. सिंह शेखर अचलवासी मूळपीठ नायका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. आकर्ण अरुणवर्ण नेत्र श्रवणी दिव्य कुंडले, डोलताती पुष्पहार भार फार दाटले अष्टदंडी. बाजूबंदी कंकणादी मुद्रिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. इंद्रनीळ पदराग पाच हिर वेगळा, पाय घोड बोरमाळ चंद्रहार बेगडा. पैंजनादी भूषणेच लोपल्याती पादुका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. इंद्रचंद्र विष्णू ब्रह्म मुंडखंड विखंडकारी अंबिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. पर्वता प्रवासी पक्षी अंब अंब बोलती, विशाल विशाल शालवृक्ष राणी भवानी ख्याती डोलती. अवतार कृत्य सार जडमुंडांदी तारका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. अनंत ब्रह्मांड कोटी पूर्व मुखा बैसली अनंत गुण अनंत शक्ती, विश्वजननी भासली सत्याभागी दत्त. अग्नी अत्रिवामभागी कालिंका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. पवित्र मातृक्षेत्रधन्य वास पुण्य आश्रमी, म्हणून विष्णुदास निज लाभ पावला फुका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. लक्ष कोटी चंड किरणे सुप्रचंड विलपती, अंबचंद्रवदन चिंब दीप्ती माझी लोपती. सिंहशेखर अचलवासी मूळपीठ नायका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका.
रेणुका माता की जय. भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.